नमस्कार यूट्यूब फॅमिली, Yashvihant चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण बनवलेली आहे मुंगाच्या डाळची मस्त कुरकुरी अशी भजी. तर काही काही छोट्या छोट्या टिप्स आहे ही भजी बनवताना. केव्हा केव्हा आपण भजी बनवतो खूप नरम अशी पडून जाते, पण तुम्ही या पद्धतीने जर भजी बनवली तर खायलाही टेस्टी आणि एकदम कुरकुरी अशी होतात. त्यासाठी मी छिलट्यावाली मुंगाची डाळ घेतलेली आहे. आपण काय करतो, ती धुतलेली मुंगाची डाळ आणतो, ती टाकतो, त्यामुळे ना ते भजी एवढी टेस्टी लागत नाही. अशी छिलट्यावाली डाळ घ्यायची, तिला मस्त भिजू द्यायची तीन चार तास पाण्यात आणि सालटे काढून घ्यायचे आणि मस्त तिला छानसं धुवूनसन धुवून वाटून घ्यायची आहे. तर आपण आता मसाला करूया. आपण आता या सर्वाची पेस्ट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि शोप आणि धने हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याची मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. मी आता हे सगळं वाटायला घेते. तुम्ही बघू शकता मी काय काय घेतलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने सर्व मसाला असा तयार करून घ्यायचा आहे त्यामध्ये टाकायला, त्याच्यामुळेच भज्यांना खूप छान टेस्ट येते. आता बघा, आपली डाळ पण वाटून झालेली आहे, आपण मसाला पण वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपलं जे जे साहित्य टाकायचं आहे ते बघूया. आधी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला वाटलेल्या डाळमध्ये. मसाला तर केलेलाच आहे आपण आणि टाकलेला आहे. आणि आता कोथिंबीर टाकायचा, थोडंसं सोडा घेतलेला आहे मी, खायचा सोडा, तो सोडा पण टाकून घ्यायचा. सोडा टाकल्याने कसं आहे, कुर भजे एकदम नरम कुरकुरीत होता, खायलाही कुरकुरीत लागता. आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे डाळ आहे ना जाडसर वाटायची कधीही भज्यांना, एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही डाळची, थोडी जाडसर डाळ वा डाळ वाटली ना तर भजे खायलाही कुरकुरीत एकदम टेस्टी होता. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट्स करा तुमचे कसे झाले तर. त्यामध्ये थोडंसं बघा, मी हे एक टिप्स आहे की त्यामध्ये थोडं बेसन घालायचं. केव्हाही मुंगाच्या डाळचे भजे करताना तुम्ही थोडं बेसन घालून करा आणि तेव्हा ते भजे बघा कसे होतात तर. आणि कोण कोण या पद्धतीने भजे करतं तेही मला कमेंट्समध्ये सांगा. त्यामध्ये थोडंसं बेसन घालून घेतलं आणि आता आपण सर्व यांना मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण मिक्स करून घेतलेलं होतं. आता भजे मी तळायला घेतली, सर्व एकजीव केलं, कोथिंबीर वगैरे घालून सर्व. तेल गरम होतं आहे आपलं इथं. तेल गरम झालं की मस्त भजे तळून घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये. आणि मुंगाच्या डाळची भजी म्हटली की प्रत्येकाला ही भजी आवडतात. आणि आपण जेव्हा कुठे लग्नामध्ये कशामध्ये जातो ना, तेव्हा आपल्याला तिथली भजी आपण जेव्हा खातो तर आपल्याला असं वाटतं आपल्याला घरी का अशी भजी जमत नाही. मग तुम्ही एकदा या पद्धतीने भजी करून बघा, एकदम तुम्ही जे जसं लग्नामध्ये बाहेर ठेल्यावरती खातात ना, बिलकुल सेम तशीच बनतात. आणि बाहेर पाऊस चालू असल्यामुळे आता अशा वातावरणामध्ये मस्त गरमागरम भजी कोणाला आवडत नाही, सर्वांना खायचं मन होतं की मस्त गरमागरम भजी करायची आणि खायची. तुम्ही या पद्धतीने करा आणि कसे होतात ते बघा, एकदा ट्राय करून बघा नक्की.
चला तर मग आता पूर्ण भजी तळून घेऊया.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मग करणार काय तुम्ही पण अशा पावसामध्ये अशी गरमागरम भजी नक्की करून बघा.
The storms we chase are
ही भजी आमच्या घरामध्ये सर्वांना आवडतात, तुम्हीही ट्राय करा.
Yeah, no, I don't wanna waste what's left.
मी आता पूर्ण भजी तळून घेते.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
माझी आता पूर्ण भजी तळून झालेली आहे आणि खाण्यासाठी एकदम रेडी आहे. मी त्यासोबत थोड्या हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे, कारण मला हिरव्या मिरच्यांबरोबर ही भजी खूपच आवडतात. सर्वांनाच हिरवी मिरची आवडते भज्यांबरोबर. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.